हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर लय गरम आहे पण खिचडी. आमच्या अण्णाची खिचडी घेऊन जा की बाहेर जाता जाता. पोळतंय खाली लय. कशात नाही ते कसं असं वर धरलं तरी जमन.
पण मला नाही यायची ती.
नळी न्यायची तुला. पिशवीत देऊ का? कॅरी बॅग मध्ये टाकून देऊ का? पिऊन येते का तू? पोरी आल्याच आहेत तर म्हणलं अण्णांना खिचडी द्यावी मळ्यात. आणि आज जायचंय आम्हाला गोदडी शिवायला टाकायला. कुठं ठेवली म्हणून सांगितले अण्णांनी केल्या.
तांबड्या पिशवीत. तांबड्या पिशवीत. अरे मी घेते ना.
एवढा एवढा जीव सगळी लागलेत कामाला.
अरे
घेऊ दे की पिऊ दे ना, तू बारक घे.
धर.
पायावर पडलं म्हणजे मग कळत. बघ पडलं, बघ पडलं. नख फुटला का?
नको नको
कशाला जोर पाहिजे पण.
नको आता नको न्यायला.
बारक घे कृष्णा, तू बारक घे, बारक बारक दे पिऊ त्याला.
अहो, रानू काकी असं नाही तसं.
हा ती नळी घेऊन पोहोचली मळ्यात.
ती खात होते मीठ कमी जास्त आहे बघायला का
हा मी म्हणलं का उष्टे करून आणलेत का काय मला पोहे.
नाही.
तर ना ह्यांचा चालला होता दुपारचं पोह्यांचा बेत. आणि मी म्हणलं तुम्ही कसले करता मला खायला आणा ग. तर बघा ना किती मस्त केलेत पोहे. हा थोडे जास्त भिजवण्यात आलेत पण सुरुवात आहे. <laughs> पण नाद तरी पाहिजे की असं काय पण करून खायचा. त्यांची त्यांच्या मनानेच कांदा चिरणार, सगळं मिरची चिरणार, कोथिंबीर, शेंगदाणे. परी तर सांगत होती शेंगदाणे कुठं ठेवले सापडत नव्हते. हा ना परी, शेंगदाणे कुठं साप कुठं ठेवले सापडत नव्हते म्हणून शेंगा फोडल्यात आणि नंतर पोहे बनवलेत. ह्या पोह्यासाठी त्यांचा एक तास गेला असेल. पण पण त्यांनी पोहे केले जर खाल्लेच. मला नको झेंडू पण एवढे.
अहो की आम्हाला हाय का नाही कढई भरून केली आणि ना मला माहिती
घ्या. हाय तुझे. मी बघितलंच नाही जेठीने किती पोहे केले तर मी तसंच टाकलं मग.
कसं पोहे करायचं सांगू का? एक प्लेट घ्यायची बारकी आणि सगळ्यांना एवढं, ह्याला एवढं एका प्लेटमध्ये, ह्याला एवढं, असं मोजून मोजून टाकायचं म्हणजे जास्त होत नसतं शिकताना.
मी पण जेव्हा तिथे कढई भरून केलं मोपलंच नाही.
<laughs> मग नवीन शिकताना अंदाज येत नसतो ना. मला एवढे नको, जाऊ दे मी ही खातो आम्ही दोघे जणी.
हा तरी म्हणलं दली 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 हाय की मग दलीला पण आणलं का
हा आणि <laughs>
चल.
तर थांब जरा, मला टेस्ट सांगू दे की कसली झाली.
दोनदा तीनदा मीठ टाकलं तरी हीच व्हायचं.
नाही लय मस्त झालेत. तुला प्लेटमध्ये देते थांब, आधी खाऊन सांग. विश्वास बसायचा नाही यांचा माझ्यावर. खमंग गेलेत का नाही?
हम्म.
खरंच मस्त झालेत, लय भारी. सुगरणीत पोरी मग. <laughs> लय हुशार,
मस्त आहे, मस्त आहे.
लय मस्त झालेत. आता ह्याच्यावर मस्तपैकी मी माझ्याकडे न्यायला आलती काय टोमॅटो न्यायला आलती. मी विचारलं, हा मी मी विचारलं काय करते ग टोमॅटोचं एवढ्या उन्हाचं, तर मला म्हणले अहो आम्हाला पोहे करून खायचं.
झेंडू का?
मी म्हणलं कसले करता ग तुम्ही, मला पण आण ग, म्हणून घेऊन आलेत. पण खरंच सुंदर झालेत पोहे, मस्त झालेत,
अहो, मला काय परी म्हणली मला माझी टेस्ट दाखवू द्या आधी राम.
लय भारी लय भारी.
पुढच्या वारीने तुम्हाला माझी टेस्ट
बर, मला तिची मम्मीने मला सांगितलं होतं की झेंडू आमची भाजी बनवते, म्हणजे मम्मीला अडचण असल्यावर भाजी बनवते घरात. अजून भात
निघून गेली चिवडीचा पसारा आवरायला, मी इकडे पोहे करायला मला अडवलंय आणि मी मी तिला हुडकते रानकाकीच्यात आमच्यात.
कुठं गेली ती?
तिला तिला पसारा आवरू लागायला गेली.
नाही हो राम काकी, मी गेली तिने हाक मारली होती.
मला मला का तशी म्हणली मग?
मुद्दा म्हणली.
तुम्ही खाल्ले का नाही ग?
नाही.
जावा की खावा गरम आहेत तर.
चल गॅस बंद केला, चालू बंद केलाय, झाकून आले चालन त्याने.
जा जा जा, थंड झाल्यावर खाऊ वाटायचे नाहीत.
मी एकदा भात हलवते हलवते, खाल्लं इकडं भात पारी होतो या आणि गॅस चालूच.
<laughs> खरंच मस्त केलेत तरी पोरींनी पोहे. धर लिंबू आणते आपल्याला. तोंडाला पाणी सुटलं एवढं मस्त केलेत, खरंच पोहे मस्त केलेत. फक्त थोडेसे चिकट झालेत, चिकट झालेत म्हणजे भातासारखे झालेत. काय त्यांना अंदाज आला नसेल ना भिजवायचा, आणि भरपूर झालेत त्यांच्याकडनं म्हणताना जास्त भिजले गेले असतील, नाही तर खरंच पोहे मस्त केलेत. चला, <laughs> माझ्या काही लेकी नाही जवळ मला आयतं करून घालायला, जावांच्या लेकींनी आणलं आयतं पोहे. <laughs> मोबाईलनी माणसं खरंच येडी झाली बरं का, म्हणजे मी माझं सांगते, तुमचं नाही बरं का. <laughs> तर सांगायचा मुद्दा असा की बघा ना, आज मोबाईल नव्हता सकाळपासून, म्हणजे सकाळपासून स्विच ऑफच होता. आज उठायच्या आधीच लाईट गेली. उठायच्या आधी म्हणजे कधी चार वाजताच लाईट गेली. मग मोबाईल चार्जिंग करणं झालं नव्हतं आणि वाटलं अकरा वाजता येईल आता लाईट, तर अकरा वाजता पण लाईट नाही आली. मग काय मोबाईल हातात नव्हता आणि मग कामं पटापट झाली. मग काम व्हायला वेळ लागत नाही मोबाईल हातात नसेल तर. आणि असं नाही की मोबाईल बघतच बसती म्हणून उशीर होतो.
तर तुम्ही आता गैरसमज करून घ्याल, मग कशाच्या कशाला मोबाईलच्या नादी लागते. तर मी नादी लागत बसत नाही बरं का मोबाईलच्या, कारण मोबाईलच्या नादी लागणं म्हणजे काय की ते कुठल्या तरी रील्स बघणं, स्क्रोल करणं आणि असं ते तर मला माझ्याच्याने होतच नाही. कुणाशी तरी चॅटिंग करत बसणं असलं तरी एवढ्याला तर मला वेळच मिळत नाही खरं सांगायचं झालं तर. मी माझा मोबाईल बघते म्हणजे काय करते, फक्त व्हिडिओ शूट करायचे, कुठले टेक बरोबर आलेत का, मी आज काय अपलोड केले म्हणजे मला काय अपलोड करता येईल, नंतर ते टेक घेतलेले एडिटिंग करायचे, नंतर अपलोड करायचा व्हिडिओ. अपलोड केला तरी तो नाही गेला लवकर तर त्या फोनला नेटवर्कमध्ये घेऊन बसावं लागतं मला, म्हणजे ह्याच्यातच माझा वेळ जातो. पण आज तसं काही नव्हतंच. अकरा वाजता लाईट नाही आली, बारा वाजेपर्यंत साडेबारा वाजेपर्यंत वाट बघितली तरी पण लाईट येत नाही. नंतर मग मी माझ्या जाऊबाईच्या घरी मोबाईल चार्जिंगला नेऊन लावला, म्हणलं आज काही लाईट येत नाही. तर आजचा विषय असा आहे की ही तुम्ही म्हणाल ही काय पसारा काढून बसली आज, तर मला आज गोदडी शिवायला टाकायला जायचं असा विचार चालला होता माझा. पण मी आता संध्याकाळचं एडिटिंगला बसली बरं का, आणि तुम्हाला खरं सांगते आज गोदडी शिवायला टाकायला जाणंच झालं नाही. नंतर करू नंतर करू करत करत नंतर जाता येईल, जरा ऊन उतरल्यावर जाता येईल करत करत आहे ना वेळ कसा निघून गेला कळलं नाही. आणि बरं झालं मी हे बाचकं खोलून बघितलं. मला असं वाटलं होतं सकाळी काय तेव्हा बाचकं उचलायचे, म्हणजे हे बोचकं गाठोडं जे बांधून ठेवलेलं होतं ते उचलायचे आणि शिवायला टाकून यायचे जाऊन. पण ते बरं झालं उघडून बघितलं, कारण त्याच्यात चांगले पीस पण होते. आणि मी हे सगळे पीस आहेत ना, हे बाचक्यामध्ये चिंध्या नाही आहेत कुठल्या, हे सगळे माझे ब्लाऊजचे पीस आहेत, जुने जुने ब्लाऊजचे पीस, म्हणजे नव्या साड्यांवरचे नवे कोरे ब्लाऊज पीस जे मला चांगले वाटतात शिवण्यासा शिवण्याच्या लायकीचे ते मी शिवत असते. आणि डिझाईन वगैरे मला ब्लाऊजची नाही आवडली की मग मी ते फेकत असते गोदडीसाठी. तर हे बरेच ब्लाऊज पीस असे साठवून ठेवलेले होते आणि त्याच्यामध्ये माझ्याकडनं चा चुकून चांगले चांगले पण ब्लाऊज पीस गेले होते. नशीब मी हे गाठोडं उघडून बघितलं. आणि का काय का कुणास ठाऊक आहे ना, <clears throat> गांधी घरात येते आणि ती कुंभारणीचं घर नसतं का, सगळे सगळे कपड्यांना कुठं पण ती कुंभारणीचं घरच करून जाते. काय तिला औषध करू ते पण समजेना झाले. तर असो सकाळपासून आज काय काम नव्हतं. तुम्ही म्हणाल मोबाईल नव्हता तर काम झालं, तर हे मोबाईल कुठून चार्जिंग म्हणजे व्हिडिओ कसा शूट करते, तर ह्याच्या आधीच नुकताच घेऊन आली होती जाऊन, मोबाईल चार्जिंगला लावला, नंतर एक झोप काढली आणि नंतर उठून मोबाईल घेऊन आली जाऊन. नंतर मग दुपारी अण्णांसाठी खिचडी बनवून दिली, कारण सकाळी उशिरा साबुदाण्याची खिचडी भिजत घातली होती. आणि मग ठरवलं होतं आज खरं तर गोदडी शिवायला टाकते नेऊन, पण नाही झालं, कारण खरंच माझा टाइमपास करत काम करणं थोडं अंगाशी आलं. आणि टाइमपास म्हणजे सकाळपासून नव्हता टाइमपास झाला, पण दुपारच्या नंतर मोबाईल हातात आल्याच्या नंतर कमेंट वगैरे वाचल्या, रिप्लाय वगैरे दिले कोणाकोणाला काय काय. आणि आज मी खूप दिवसांनी दुपारची झोपली, फक्त पंधराच मिनिट झोपली, पण मला ती माझ्यासाठी खूप झोप झाली. मला दुपारचं झोप लागत नाही, मी लोळत कवर बी बसते, गाढवासारखी लोळत बसेल, पण मला झोपच येत नाही. आणि जर झोपली ना तर मला दहा पंधरा मिनिटाची तरी झोप पाहिजे असते, नाहीतर मग मला असं कुणी आवाज देऊन उठवलं ना अर्ध्या झोपेतून की माझं डोकं दुखायला चालू होतं. की मला असं माझं असं असतं की मनानेच झोपली पाहिजे आणि मनानेच जाग आली पाहिजे. मला जास्त म्हणजे एक छोटासा डुकला, पण तो मनानेच झाला पाहिजे, नाहीतर मग माझं परत लय डोकं दुखतं दिवसभर. तर इकडे ना चिंध्या काढून ठेवल्यात गोदडीसाठी. आता फक्त यात एक धोतर टाकते अण्णांचं, म्हणजे जुनं फाटकं धोतर टाकते, म्हणजे एक गोधडी होऊन जाईल. आणि मला ना मी एकटीच हसत होती, मला हसू आलं. ते दादा मला नेहमी कमेंट करतात आणि छान कमेंट असतात त्यांच्या, पण त्यांच्या कमेंटला रिप्लाय देण्यापेक्षा मी म्हणलं त्यांना जरा व्हिडिओमध्ये, नंतर व्हिडिओ तर ते बघतीलच दादा. त्यांनी कालचं मी कोंबड्याचा व्हिडिओ टाकलेला ना, त्याच्यावर त्यांनी मला कमेंट केली, चावत नाही का? चावायला कोंबडा किती चावणार आहे, चावून चावून थोडासा चावल कुठंतरी हाताला, आणि कोंबडा चावल्याने काय मरतंय का? तर चावत नसतो कोंबडा, चावतो जोरात चोच मारतो, पण काय थोडंसं टवका निघेल, दुसरं काही होत नाही त्याच्याने. आणि मला भारी वाटतं बरं का कमेंट वाचून, मला हसायला येतं, मी एकटीच हसत बसत असते कमेंट वाचून सगळ्या. तर खूप thank you बरं का, तुम्ही एवढ्या छान छान कमेंट करता सगळेजण, मस्त वाटतं कमेंट वाचायला. म्हणजे मी दिवसभर एकटी असते, माझ्या गोंधळामध्ये मी असती, पण हे असं मला व्हिडिओ काढणं, तुमच्याशी संवाद करणं, तुमच्या कमेंट वाचणं मला खूप मजा वाटते बरं का, खूप भारी वाटतं. तर चला मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आज काही टेक घेतले नाहीत कुठले, कारण आज रानात गेली नाही, घरची कामं पण लवकर आटपली होती, लाईट नव्हती तवरच घरची कामं आटपली होती. मोबाईल चार्जिंगला लावला होता जाऊबाईच्या घरी, आणि मग मग माझ्याकडे करण्यासारखं काही उरलं पण नव्हतं. आणि थोडा वेळ दुपारी झोप काढली, त्याच्यानंतर व्हिडिओ एक अपलोड केला आणि नंतर गोदडीच्या चिंध्या काढून ठेवल्या. तर असाच होता आजचा दिवस. आता काही संध्याकाळची कामं करायला लागायचे, जरा फ्रेश होते आता, छान चहा बनवून पिते आणि संध्याकाळची कामं आवरून घेते. तर चला मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.